Hello YouTube family, welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे? I hope की सगळे मजेत असणार. आज आहे न्यू इयर आणि आज आहे मनूचा बर्थडे आणि भरपूर दिवसांनी आपला ब्लॉग येतोय. सकाळ सकाळी आम्ही मनूला घेऊन चाललोय एकविरीला, कारण न्यू इयर पण आहे आणि मनूचा बर्थडे पण आहे. तर बघूया आपला प्रवास कसा होतोय आणि तिकडे जाऊन दर्शन कसं होतंय, आपल्याला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. तर ब्लॉग कंटिन्यू करा, कुठेही स्किप करू नका. बघा, मनू आणि मम्मी, मनूचे पप्पा आलेत. मनुडी हाय कर, मनू हाय कर, हाय. आम्ही मनूला घेऊन तिघच चाललोय.
हॉस्पिटल कहाँ पे है?
तर योगिता ताई नाही येत आहेत, आम्ही तिघच चाललोय मनूला घेऊन. आणि एवढा दिवस पाऊस नव्हता आणि ह्या टायमामध्ये कधी पाऊस येतो का? तर सकाळ सकाळी पाऊस आहे आणि आम्ही छत्री पण नाही आणली. आता तिकडे जाऊन जोरात पाऊस नको यायला, फक्त एवढंच.
चला.
आणि दर्शन चांगलं हो.
गणपती बाप्पा.
मोरया. बुग्गू बुग्गू कशा बसलाय बघा, मनूचा बर्थडे आहे. ए सगळ्यांनी मनूला कमेंट मध्ये हॅपी बर्थडे बोलायचं.
आई विश नाही केला,
हा,
आईने विश नाही केला बाबूला.
जरा कालच्यापासून नाही हो.
<laughs> आई कालपासून विश करतायत.
नाही हो.
आणि मी मनूसाठी केक बनवलं काल जॉबवरून येऊन, आणि मनू रात्री 11:30लाच झोपला. मग ते ठेवलं आणि आता सकाळी देवाकडे ठेवलं आणि पप्पांच्या फोटोच्या इकडे ठेवलं यांच्या. आणि आता आम्ही थोडंसं केक घेऊन आलोय योगिताताईंसाठी, थोडासा टेस्ट करायला ठेवलाय. संध्याकाळी तर सेलिब्रेशन असेलच आणि काळोखातून मी दिसत नसेल. तर चला मग आपण प्रवास बघूयात आपला कसा होतोय.
हॅलो, आता निघाले.
अप्पूचा फोन आलाय मनूला विश करायला. मनू दिसतच नाहीये. अप्पूला बोल thank you, thank you, miss you बोल.
बोल हॅपी बोल, thank you बोल.
तू का नाही आलीस? अप्पूला बोल
काय आलीच नाही म्हणा. आई
तू नाही आलीस, का नाही आलीस?
काय?
बाबू म्हणून.
यायच्या आपण जाऊन केला असता ना. बोल, आपण जाऊन केला असता, केला असता.
हा, तू जाऊन या. नीट जा आणि ये.
लवकर ये सांग.
लवकर ये आणि शिड्या चढ मस्त मस्त. जय जय बाप्पाला बोल. हा.
हो हो, बोल.
हा, बाय बाय.
काय कर, आपूला बोल गागा कर, मग पाणी यायच्या टायमावर उठ. हा.
हा, पाऊस येतोय ना.
सांभाळीच्या.
चल बाय.
बाय बोल.
त्याच्या कानाला लाग.
बाय.
बाय.
लाईट मस्त वाटते ना. काळोख होतं, आता जरा उजाडलंय. आणि मनू झोपलाय. आता तो तिकडे पोहोचू तिथपर्यंत झोपेल बहुतेक. अजून 1 तास आहे आपल्याला पोहोचायला. तर किती वाजले? 7:30 वाजलेत. आपण तरी 8:30 पर्यंत पोहोचू. 1 तास दाखवत आहेत मॅप लावलाय तर. थंडी एवढी नाही वाटत आहे मला तर. बंद आहे गाडी. पण नाही ठेवले आणि AC पण नाही चालू केले, कारण थंडीचा टाइम आहे, त्यामुळे नाही काय वाटत आहे. पण बाहेर पडल्यावर असेल भरपूर थंडी असेल. आणि पाऊस आता बंद झालाय. आता काय माहिती ह्या साईडला पाऊस नाही पडलाय की. निघालो तेव्हा तर पाऊस होता आणि आता इकडे पडलंच नाहीये की आता बंद झालाय ते काय माहित नाही. काय बोलताय समजत नाही. बघूयात आजचा दिवस कसा जातोय. आईने स्वेटर घातले आणि कानपट्टी पण घातली. गाडीत पॅक असून सुद्धा आम्हाला नाही, आम्हाला नेहमीच गरम होत असतो. मनूला फॅन थोडासा स्लो केला ना की फॅन फास्ट कर फास्ट कर म्हणून तो चालू असतो. माझं पण तसंच असतं. थंडीच्या बाबतीत तो माझ्यावर गेलाय आणि तिखट खाण्याच्या बाबतीत तो ह्यांच्यावर गेलाय. मन्नोडी.
ते उठले आता माझी मनुडी. मनू हाय कर. तर हाय. मस्त वाटतंय ना समोर इथे? Wow happy birthday Manu, happy birthday Manu. Thank you बोल, जोरात बोल. Thank you, welcome. ऐ गो, डोक्याला लागला माझ्या. मुकुडी हसू येते तुला. मांजरू मांजरू काय करते तू? मंजुरी माझी मांजरू आहे. हम्म हम्म बुकुड्या. ते बाप्पाकडे जाऊन काय करणार तू? आपण बाप्पाकडे चाललोय ना, तिथे काय करणार तू? बोल. जे जे बाप्पा करणार, कसं करणार? कसं करणार? दाखव दाखव बघू. जे जे बाप्पा कसं करणार तू? दाखव ना नी, दाखव मला, दाखव कसं करतो. असं म्हणून बाप्पाच्या पाया पडतो आणि जे जे बाप्पा सांभाळ कर. आज माझा बर्थडे आहे ना, मला चांगला आशीर्वाद दे. काय बोलणार? आज माझा बर्थडे आहे ना, मला चांगला आशीर्वाद दे बाप्पा ना. काय बोलणार? आज माझा बर्थडे आहे ना, तर बाप्पा मला चांगला आशीर्वाद दे. काय खेचू? काय बोलतो म्हणून? खेच नको. आता आपल्याला 10 मिनिट्स आहेत, आपण आता पोहोचून जाणार. किती मिनिट्स आहेत? 10 मिनिट्स आहेत. आता आपण पोहोचून जाणार, मग उतरायचंच आहे आपल्याला. या या हॅपी न्यू इयर बोल, हॅपी न्यू इयर. आता आम्ही उतरू, पोहोचू आता 5 मिनिटात. सांग सांग म्हणू, 5 मिनिटात पोहोचू, 5 मिनिटात. Tata, bye bye.
थंड हाय, थंड हाय, <laughs> थंड हाय. इकडे बाहेर थंडी लागते ना, मनूचा हात थंड झालाय आणि मनू बाहेर हात टाकतोय म्हणून मनू सांगतोय थंड झालाय. पोहोचलोय आपण, आपण पोहोचलो आहोत, आहोत आपण. बापरे, सगळ्यांनी स्वेटर घातले बाहेर.
आता बोट
काय बघतो? काय स्वेटर नाही समजलं. स्वेटर, स्वेटर कुठे आहे बघू? स्वेटर आहे बा, आईने घातलाय तो स्वेटर आहे. आईने स्वेटर घातलाय ना. तू आईकडे जात नाही बघू? जातो ना, जा मग आईकडे. का हात नाही बाहेर टाकायचं? हा, थंड थंड आहे, थंड थंड आहे. आता आम्ही उतरू 2 मिनिटात. आता इकडे पण घ्यायचं आहे का? थांबलोय.
पार्किंग वर असते.
अरे देवा, सगळीकडे 50-50 रुपये फी.
पार्किंग कुठे आहे का पुढे जागा? दादा, ओ दादा, पुढे जागा आहे गाडी लावायला?
नुसते 50 रुपये फी घेतात आणि गाडी पार्क करायची तर इथेच कुठे पण लावून द्या सांगतात. आता आपण उतरायचे बघू.
बापरे, रस्ता वरती किती खराब आहे.
थोडस एकदम आतमध्ये नका लावू, कारण आपल्याला काढायला प्रॉब्लेम होईल मग.
नको योगा.
कोण म्हणू? चाचू ना? रोशन चाचू,
तिथे गाडी काढते ते.
रोशन चाचू. आता उतरलोय, गाडी पार्क केली. खूप मस्त वाटतंय सकाळ सकाळी. हे बघा मनू, बघा मनू. हा मी येते, चल तू, तू चल. कसं वाटतंय मनू? मस्त वाटतंय उगुला, मस्त वाटतंय. इकडे गाडी पार्क केली सगळ्यांनी. आज न्यू इयर आहे म्हणून भरपूर गर्दी आहे.
यशची इच्छा होती कधी यायची.
कधीपासून म्हणजे लग्न झाल्यापासून बोलतायत. लग्न झाल्यापासून जाऊ जाऊ एकविरीला जाऊ आपण दर्शन घ्यायला आईचं. पण आज मनूच्या बर्थडेच्या दिवशी म्हटलं जाऊयात कुठेतरी.
आज योग आलाय. एकदा जेव्हा योग येतो तेव्हाच माणूस पुढे पोहोचतो.
हो का?
आपण किती काय केलं तरी.
हो, जेव्हा जेव्हा आपल्याला न्यायची इच्छा असते ना तर माणूस कसाही नेतो, बरोबर की नाही? सांगा कमेंट्स मध्ये.
जेव्हा ज्या गोष्टीला वेळ त्या गोष्टीला
त्या वेळ ह्याच्यात वेळ यायची गोष्ट काय खडूस, एवढं लांब पण नाहीये.
नाही, देवाची इच्छा पाहिजे ना आपल्याला बोलवायची. हा?
मग आणायचं ना स्वेटर आहे, खडूस का नाही आणून दिला?
देवाची इच्छा पाहिजे ना आपल्याला बोलवायची.
बघा किती किती गर्दी आहे. चला लवकर दर्शन घेऊन लवकरच निघू, म्हणजे उन्हाच्या अगोदर. हे बघा,
एकवीर आहे माणसाला पाहून
मन्नत असेल, मन्नत असेल मागितलेली ना.
तर मित्रांनो, आज यशूची इच्छा पूर्ण झाली आहे. लग्न झाल्यापासून बोलत होती एकविरा दादा, एकविरा दादा. 3 वर्ष झाली तिला, अवघा दुसरा वर्ष आणि आज आम्ही एकवीरला आलोय. तर काय तिला कसं कसं वाटतं ते तिला विचारा, कसं वाटतं तुला?
तिलाच विचारा काय चांगलं वाटतंय. आणि जी विश होती कधीपासून यायची ती फायनली आज आणलं. पण लाईन भरपूर आहे आणि न्यू इयरच्या दिवशी आलोय आपण ना. कुठे गोष्ट म्हणून आपण कुठे आलोय? गावाला नाही. एक एक बोल. वीरा आईचं दर्शन घ्यायला आलोय आम्ही, आलोय आम्ही. हा.
किती दर्शन काय माहिती, एक तास मला वाटतं झालं वाटतं शायद, एकदा जास्त जाऊ शकतो. कारण का आतमध्ये 2 राऊंड आहेत ना, आतमध्ये असे 2-3 आहेत, 3-4 आहेत वाटतं.
आहे थंडीने गाराडले.
इकडे आता शूट नाही करू शकत, बोर्ड लिहिलंय.
एकविराईचा.
उदो उदो.
दर्शन रांगेतून दर्शन करण्यासाठी 4 ते 5 तास लागत असून ज्या भाविकांनी मंदिरासमोरून पायरीचं दर्शन करायचंय.
चला ए, घरी येते हो. मग चला मित्रांनो, आता नवीन वर्ष चालू झालेलं आहे. बघा, पहिली तारीख आहे वर्षाची आपली आणि नवीन वर्षाची सुरुवात आम्ही एकवीरा आईचं दर्शन घेऊन केलं आहे. तर आता हा नवीन वर्ष आपला कसा जातोय ते आपण बघूया आणि पुढच्या ब्लॉग मध्ये किंवा आमचे नवीन नवीन ब्लॉग येतील त्यात आमचं कसं दिवस म्हणजे कसं नवीन वर्ष चाललं आहे त्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगू.
आणि आमचं दर्शन चांगलं झालं.
कारण का मला तर असं वाटतं एकविराच्या आम्ही दर्शनाने सुरुवात केली नवीन वर्षाची, तर नवीन वर्ष आमचं चांगलं जाणार आहे.
हा, आणि
आमची आई पण खुश आहे. आई खुश म्हणजे आमची आई अगोदर येऊन गेली एकटी, आम्ही आता सोबत आले. आई आई एकटी म्हणजे मैत्रीण सोबत आलेली आहे, आता आमच्या सोबत आली.
आणि आपले ब्लॉग कंटिन्यू येत नाहीयेत कारण मी पण जॉबला लागले आणि टाइम भेटत नाहीये त्याच्यामुळे.
हो भाऊ, हो दुकानवाले.
किती गर्दी आहे. जाम गरम होत आहे. आता ऊन पण वाढलंय. आणि किती वाजलं खडूस?
10 मिनिटं देखला.
1 वाजायला आला आणि आता आम्ही खाली उतरलोय. मध्ये मध्ये थांबत आलो, जसं काकडी वगैरे खात आलो, कैरी वगैरे खाल्ली, तर ते आपल्याला काही शूट नाही करता आलं. गाडीमधलं CNG संपलंय.
हा CNG 4 point टाकायचं.
CNG आहे पण कमी आहे आणि AC पण नाही चालू करू शकत. थोडा time petrol pump, CNG pump येईपर्यंत काढावा लागेल कसं तरी. आणि मनू आहे ना, मनू तो पुढे बसलाय.
हा.
हा बघा काय काम, हे दाब ते दाब, मनू तर चालूच आहे. का म्हणू करतो असं तू? नको ना, हे झालं की ते, ते झालं की ते. बघू. आणि एकतर इकडे ट्रॅफिक जाम झाले.
गाडी हल्लीच का नाही की पुढची लोक आली.
कधीपासून आम्ही इकडेच थांबलो.
तेव्हा होत गेलो असतो अर्ध्या इथे.
दर्शन झालं छान, लवकरच आलो आणि मस्त झालं.
तू पाठीमागं बघ, पाठी बघ,
आणि आता एवढ्या उन्हातून एवढी ट्रॅफिक भेटते.
अरे हो,
दाखव पाठीमागे दाखव,
गाड्या बघ कुठपर्यंत लावल्या.
हे बघा, अरे बापरे, हे बघा, हे बघा, हे बघा किती ट्रॅफिक झालंय.
जरा वर पण दाखव.
जाताना अजून घरी जाऊन दुपारचं जेवण वगैरे बाकी आहे करायचं आणि संध्याकाळचं अजून काहीच प्लॅन नाही केलेलं आहे की काय करायचंय. बघूयात आता घरी जायला किती वाजतायत आणि आता इकडून कधी निघतोय. मनू काय करतो रे बुगू, नको ना मनू. ए नौटंकी, कोण आहे नौटंकी? मी आहे अजून बोलतोय. मनूला द्या मागे, द्या द्या मागे. मग का तिथे करतो असं? नाटकी कोण आहे नाटकी? हा बघा बघा काय करतोस मनू? मनू बघुडे तू काय करतोस?
म्हणून नको घे घरी खराब होईल.
द्या इकडे द्या, मनूला द्या, मागे द्या. ये मनू. मग मग नको काय करूस, तुला मी मागे घेईन ना. कोको ये ना. तुझी कोको कुठे गेली? कुठे गेली कोको? कुठे गेली? पडली तिथे म्हणून पाडली ना.
यार, फालतूगिरी झाली यार सर्व.
येतोस ना पाट्टी? काय कशाला येतोस? कशाला येतोस? घ्या त्याला. ये.
ये.
बुगुडी आली, पट्टी पट्टी आली मनुडी. कोको दे. मनूची कोको मनू दाखवतो. हा मनू, कोको दाखव आपली. दाखव, हे बघ कोको दाखव. खाली.
खाली कशाला उतरतो? इथं बस, एवढा जागा आहे, पडणार.
मनूची कोको झाली. आईकडे, आईकडे झाली.
बस, असं असं कर.
आई फिरवा तिला.
तो तुला तो फिरवतो बरोबर. हे बघ, फिरव. हा फिरव. हो बाबा. आता बघ चालत तुला ना.
ए कोको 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 कोको, मनूची कोको.
पिल्लू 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 पिल्लू.
पिल्लू कोकोचे पिल्लू, कोकोचे पिल्लू आला, कोकोचे पिल्लू आला मनूच्या. आम्ही आता पोहोचू. निघालोय 1 वाजता आणि एवढी ट्रॅफिक भेटली. सीएनजी पंपवर पण गेलो ना, तिकडे पण भरपूर ट्रॅफिक भेटली. आता आम्हाला घरी पोहोचता पोहोचता 4 वाजलेत. अजून काय जेवणाचा ठिकाणा नाही. थोडासा केक आणला होता, तो खाल्ला आम्ही लोकांनी आणि चिप्स वगैरे खाल्ले फक्त थोडंफार. आणि आता बघू काय आता जाऊन करायचं. आणि संध्याकाळचं सेलिब्रेशन बाकीच आहे. अवतार एकदम बेकार झालाय. झोप येते झोप. म्हणून मस्त एक झोप काढली बघा ना. म्हणून मस्त एक झोप काढलीस ना. आम्ही इकडे जागेच आहोत. नुसतं इकडे जा, तिकडे जा, ह्या रस्त्याला जा, त्या रस्त्याला जा, मॅप लावून पण आम्ही फिरत होतो एवढा टाइम. कसं वाटला?
नाही, मला
हा, आवाज नाही येत आहे.
मला चांगलाच वाटला पण.
मग बोला अजून काय?
काय बोलतो?
थोडेच कंटाळले ड्रायव्हिंग करून करून, फिरून फिरून, म्हणून त्यांची बोलण्याची आता इच्छा नाहीये. तर जाऊन आराम काय भेटणार नाही. आता डेकोरेशनची तयारी करावी लागेल. हवं तसं काही शूट करता आलं नाही, कारण ट्रॅफिक पण भरपूर होती, म्हणून चिडचिड झाली जराशी. आता पोहोचू आम्ही थोड्या वेळात, 5 मिनिटं पोहोचलो तसं तर. मग मनूला काय झालं? या मनूला काय झालं रे? अरे बापरे, मनूने बघ कसा हात घेतलाय. टेन्शन आलंय मनूला. आता आम्ही किती वाजता जाणार घरी आणि कसं डेकोरेशन करणार, जेवणाचं काय होणार ना मनू? ते टेन्शन आले मनूला. बुग्गू ए काय?
काय झालं मनू तुला? मनू, काय झालं? काय झालं तुला? बोल. ऊन येतो मनूला, ऊन येतोय. गेला ऊन, गेला बघ, हात काढ. गेला ना? हो, ऊन गेला. मग आता हात काढ. कशाला वाटतं? आला आला, परत आला, परत आला ऊन. गे, ठीक आहे, आता काढ. गेला ऊन. ओके ओके, ऊन गेला. आता मनू उठणार. मनूनी मस्त झोप काढली. तिकडून आम्ही CNG pump वरून जे निघालो तिथून मनू जो झोपला ना, तो आता पोहोचपर्यंत मस्त झोप काढला. एक तास झोपला. आता जाऊन जरा फ्रेश असेल, जाऊन आंघोळ वगैरे करणार आणि संध्याकाळची तयारी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये.
बाय बाय.
आला ऊन, आला ऊन. हा चला, बाय बाय म्हणून, बाय बाय कर. Bye bye, happy new year, bye bye. पादे पादे लवकर. <laughs>